30 चेंडूत 43 धावांची होती गरज. मुंबईचा पराभव कसा झाला पहा अंतिम 5 षटकांमधील थरार. ipl 2024 gujarat Titans आणि मुंबई इंडियन्स यांच्यातील सामना अपेक्षेपेक्षा आणि रोमांचक ठरला. गुजरातच्या माऱ्यापुढे मुंबईच्या फलंदाजांनी हाराकिरी केली. गुजरातने दिलेल्या 169 धावांच्या आव्हानाचा पाठलाग करताना मुंबईने 162 धावापर्यंत मजल मारली. शेवटच्या षटकामध्ये गुजरात टायटन्सच्या गोलंदाजांनी अतिशय तगडी गोलंदाजी केली. मोहित शर्मा, उमेश यादव आणि राशिद खान या जागतिक दर्जाच्या गोलंदाजांनी गुजरात टायटन्सला शेवटच्या 5 षटकांमध्ये मुंबई इंडियन्सवर विजय मिळवण्यास कशी मदत केली ते जाणून घ्या. 15 षटकं संपल्यानंतर मुंबई इंडियन्सची धावसंख्या 3 बाद 126 धावा होती आणि संघाला विजयासाठी 5 षटकात 43 धावांची गरज होती. 16व्या षटकात काय झालं? मोहित शर्मा 16व्या षटकात गोलंदाजासाठी आला, त्यामध्ये त्याने फक्त 4 धावा दिल्या. या षटकात सामन्याचा टर्निंग पॉइंटही आला, कारण या षटकाच्या 5व्या चेंडूवर डेवाल्ड ब्रेव्हिसला मोहितने झेलबाद केले. ब्रेव्हिस 46 धावा करून क्रीजवर होता, त्यामुळे त्याचा बाद होणे हा मुंबई इंडियन्ससाठी मोठा धक्का होता. 17व्या षटकात काय घडलं? राशिद खानने टाकलेल्या 17व्या षटकातही केवळ 3 धावा झाल्या, त्यामुळे मुंबई मोठ्या प्रमाणावर बॅकफुटवर गेली. राशीदच्या षटकात फक्त 3 एकेरी आले आणि येथून मुंबईला शेवटच्या 3 षटकात 36 धावांची गरज होती. 18व्या षटकात पुन्हा मोहित शर्मा. 18वे षटक ही मोहित शर्माच्या हातात देण्यात आले. मोहितने षटकाच्या पहिल्या 4 चेंडूत 9 धावा दिल्या होत्या. मुंबई सामन्यात पुनरागमन करत आहे असे वाटत होते, पण नंतर षटकाच्या शेवटच्या चेंडूवर टीम डेव्हिड झेलबाद झाला. 19वे आणि महत्त्वाचे षटक स्पेन्सर जॉन्सनने टाकले. तिलक वर्माने पहिल्या चेंडूवर गगनचुंबी षटकार मारला, तरी दुसऱ्या चेंडूवर तिलकने मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात आपली विकेट गमावली. जॉन्सनच्या षटकात 8 धावा झाल्या आणि शेवटच्या षटकात मुंबई इंडियन्सला 19 धावांची गरज होती. शेवटचे आणि 20व्या षटकात 19 धावांची गरज होती. 20व्या षटकात कर्णधार हार्दिक पांड्याला उमेश यादव समोर मोठे फटके खेळावे लागले. पहिल्या चेंडूवर षटकार आणि दुसऱ्या चेंडूवर चौकार मारून हार्दिकने मुंबईच्या आशा पुन्हा एकदा उंचावल्या होत्या, पण तिसऱ्या चेंडूवर चुकीच्या वेळेवर मारलेल्या शॉटमुळे हार्दिक लॉंग ऑनवर झेलबाद झाला. पुढच्या चेंडूवर पियुष चावलाही पॅव्हेलियनमध्ये परतला. उमेश यादवला हॅट्रिक पूर्ण करता आली नाही, पण गुजरातचा 6 धावांनी विजय निश्चित झाला. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.